जतचे सुपुत्र माननीय श्री डॉक्टर अंकुश सावंत यांना बेंगलोर येथील इंटरनॅशनल मॅगझिनचा करिअर आयकॉन मंथचा बहुमान झाला प्राप्त. हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. ग्रामीण भागातील गुणवंत विद्यार्थ्यांकरता स्नेह करिअर मार्गदर्शन केंद्र स्थापन करून विद्यार्थ्यांना आपले करिअर उज्ज्वल करून गतिमान करण्याकरता प्रामाणिक प्रयत्नांचा संकल्प. जत तालुक्यातील बनाळी गावचे एक कुशल अभ्यासू व नम्र म्हणून ओळख असणारे डॉक्टर श्री अंकुश सावंत हे शैक्षणिक कार्यात प्रसिद्ध असणाऱ्या नवोदय विद्यालयात अनेक वर्ष आपली सेवा बजावली. त्यात त्यांनी विविध उच्च पदावर कौतुकास्पद कामगिरी पार पाडली. निवृत्ती समयी त्यांनी नवोदय विद्यालयाचे सहाय्यक आयुक्त हे उच्च पद भूषवले. निवृत्तीनंतर जत तालुक्यातील ग्रामीण विद्यार्थ्यांना आपल्या नवोदय विद्यालयाच्या प्रदीर्घ सेवेचा फायदा मिळावा याकरता त्यांनी या भागात असणारे अतिशय हुशार असणारे विद्यार्थी केवळ चुकीच्या निर्णयांमुळे रस नसणाऱ्या क्षेत्रात प्रवेश घेऊन आपलं करिअर पालकांच्या आग्रहामुळे धोक्यात घालतात. याचा सारासार विचार करून पालकांनी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता तो कोणत्या क्षेत्रात पारंगत आहे त्या क्षेत्रात त्याला प्रोत्साहित करणं गरजेचं असतं. गुणवंत असूनही मनाजोगं क्षेत्र न मिळाल्यानं विद्यार्थ्यांचे करिअरच्या दृष्टीनं नुकसान होते. त्याकरता आपल्या प्रदीर्घ अभ्यासाच्या जोरावर डॉक्टर सावंत यांनी सायकोमॅट्रिक टेस्टची संकल्पना जत सारख्या दुष्काळी भागात तालुक्यात रुजवली असून याचा पालकांना निश्चितच आपल्या पाल्यांकरता भरघोस फायदा होऊन आपली मुलं भविष्यात कोणत्या क्षेत्रात उत्तुंग भरारी घेणार आहेत याची मदत या टेस्टद्वारे मिळणार आहे. विद्यानगर जत इथं स्नेह करिअर मार्गदर्शन केंद्र स्थापन झालं असून बहुतांश पालकांनी आपल्या मुलांचा कल कोणत्या क्षेत्रात आहे हे आजमावण्याकरता भेट देत आहेत. या प्रदीर्घ सेवेमध्ये त्यांनी अनेक पुरस्कार प्राप्त केलेत. त्यांच्या या वाटचालीस उदयवार्ता न्यूजच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. अतुल कुलकर्णी, उदयवार्ता न्यूज, जत तालुका प्रतिनिधी.
नमस्कार, मी डॉक्टर अंकुश सावंत, नवोदय विद्यालय समिती क्षेत्रीय कार्यालय पुणे येथून सहाय्यक आयुक्त या पदावरून 31 मार्च 2024 रोजी रिटायर झालो. त्यानंतर <clears throat> Navodaya विद्यालयामध्ये मी यापूर्वी प्राचार्य या पदावर 19 वर्ष, उपप्राचार्य 2 वर्ष, 11 वर्ष PGT maths व 3 वर्ष सहाय्यक आयुक्त या पदावर काम केलं. आता सध्या मी विद्यानगर जत येथे राहत आहे.
नवोदय विद्यालयातील 35 वर्षाच्या अनुभवानंतर आपल्या <clears throat> विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी स्नेह करिअर अकॅडमी विद्यानगर येथे सुरू केलेलं आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन करतो. सायकोमेट्रिक टेस्टद्वारे सर्व विद्यार्थ्यांची टेस्ट घेऊन त्यांना रिझल्ट, 32 पानाचा रिझल्ट देतो आणि विद्यार्थी त्यांच्या भविष्याच्या दिशेनं कशी वाटचाल करू शकतात त्याचं मार्गदर्शन करतो. या एडुमाइलस्टोन बेंगलोर येथून त्याचा सॉफ्टवेअरचा सपोर्ट आपणाला आहे आणि त्या सपोर्टच्याद्वारेच मी 3 महिन्यामध्ये करिअर मार्गदर्शन केल्यानंतर त्यामध्ये मला ऑक्टोबर 2024 या एडुमाइलस्टोनच्या मॅगझिनसाठी करिअर आयकॉन म्हणून माझी निवड झाली. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि सर्व पालकांना विनंती आहे की त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांचं, पाल्यांचं या टेस्टद्वारे, कल टेस्ट आहे, सायकोमेट्रिक टेस्ट आहे, या टेस्टद्वारे घेऊन त्यांना मार्गदर्शन करण्याची मला संधी द्यावी. ही टेस्ट अत्यंत कमी दरामध्ये इव्हॅल्युएट केली जाते. टेस्ट फ्री आहे, परंतु इव्हॅल्युएशनसाठी जो पैसा लागतो तो पालकांचे आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन आपण त्यासाठी चार्ज करतो. तरी सर्व पालकांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची आपल्या भागातील ही टेस्ट व्हावी ही अपेक्षा ठेवूनच मी या क्षेत्रामध्ये कार्य करत आहे. धन्यवाद.